ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राजेंद्र गावित हे प्रदेश उपाध्यक्ष होते, मात्र त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा दिल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात चर्चांना उधाण आलंय. गावित हे शहादा तळोदा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता राजेंद्र गावित नेमके कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. भिकेश पाटील आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. भिकेश, राजेंद्र गावित यांनी राजीनामा देण्यामागचे नेमकं कारण काय आणि त्यांनी राजीनामा दिल्यामुळे तिथे भाजपला किती मोठा फटका बसू शकतो?
प्रज्ञा, नंदुरबार जिल्ह्यातल्या जिल्ह्यातल्या शहादा तळोदा मतदारसंघातनं राजेंद्र गावित इच्छुक होते, मात्र या मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार राजेश पाडवी आहेत, त्यामुळे त्यांना पक्षाकडनं उमेदवारी मिळणार नाही असे असल्याने त्यांनी पक्षाला राजीनामा दिल्याची प्राथमिक माहिती आहे. राजेंद्र गावितांचं या मतदारसंघात मोठं वलय आहे. शैक्षणिक क्षेत्रात त्यांच्या संस्थांचं मोठं जाडं असल्याने त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो.
हम्म
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल असल्याने भाजप आणि मित्रपक्षांनी धनगर आरक्षणाच्या बाबतीत घेतलेली भूमिका डोकेदुखी ठरत असल्याने राजेंद्र राजेंद्र कुमार गावितांनी हे पाऊल उचलल्याचं सांगितलं जाते.
ठीक भिकेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.